मंडळी, भारतात न्यायालय एक पवित्र स्थान आहे, पण न्यायाच्या व्याख्या आणि त्याच्या अंमलबजावणीबाबत वेळोवेळी प्रश्न उपस्थित झाले आहेत. पूर्वी लेडी जस्टिसच्या पुतळ्याला डोळ्यावर पट्टी बांधलेली असायची, कारण न्याय सर्वांसाठी समान असतो असं मानलं जायचं. पण आता न्यायदेवीच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यात आली आहे. म्हणजे न्याय आता अंध नाही तर तो बघू शकतो असं सांगण्यात येते. पण प्रत्यक्षात काय घडतंय? महाराष्ट्रात जे काही घडत आहे ते पाहता न्याय खरंच निष्पक्ष आहे का? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक विचित्र चित्र दिसतंय. एका बाजूला विरोधकांवर तातडीने कारवाई केली जाते, पण सत्ताधाऱ्यांवर आरोप सिद्ध झाल्यानंतरही ते आपल्या खुर्चीवर बसून राहतात. नागपुरातील काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना एका आर्थिक घोटाळ्यात दोषी ठरवून पाच वर्षाची शिक्षा सुनावली गेली आणि अवघ्या चोवीस तासात त्यांची आमदारकी रद्द झाली. मात्र महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना फसवणुकीच्या आरोपाखाली दोन वर्षाची शिक्षा मिळूनही त्यांच्या पदावर कुठलाही परिणाम झालेला नाही. यामागं स्पीकर राहुल नार्वेकर यांचा पक्षपातीपणा आहे का? असा न्याय का? का विरोधकांना कठोर शिक्षा दिली जाते आणि सत्ताधाऱ्यांना वेळ दिला जातो, जेणेकरून ते उच्च न्यायालयात जाऊन स्थगिती मिळवू शकतील? ही महाराष्ट्रातील न्यायव्यवस्थेतील पक्षपाती भूमिका नाही का? या मुद्द्यांवर आपण आजच्या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, न्याय खरंच अंध आहे का की सत्ताधाऱ्यांसाठी मोकळा आहे? सत्तेच्या खुर्चीत बसलेल्या लोकांना वेगळी वागणूक दिली जाते का? हा पक्षपाती न्याय महाराष्ट्राच्या लोकशाहीला कितपत योग्य आहे? महाराष्ट्राच्या राजकीय आणि न्यायिक व्यवस्थेतील दुपट्टी वागणूक दिली जात असल्याचं दिसतंय. एका बाजूला भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अडकलेल्या सत्ताधाऱ्यांना वाचवण्यासाठी संधी दिली जाते, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांवर वज्रप्रहार केला जातो. विशेषतः Manikrao kokate यांचा मुद्दा पाहिला तर ते अजूनही आपल्या पदावर कायम आहेत, तर राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्यासारख्या नेत्यांना तातडीने अपात्र ठरवण्यात आलं होतं. Manikrao kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये खोट्या आर्थिक कागदपत्राचा वापर करून सरकारकडून घराचा लाभ घेतला. त्यांच्या वार्षिक उत्पन्नाबाबत चुकीची माहिती देऊन त्यांनी मुख्यमंत्री कोट्यातून दोन फ्लॅट्स मिळवले. दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल तीस वर्षांनी त्यांना या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं आणि दोन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. नियमानुसार कोणत्याही लोकप्रतिनिधीला दोन वर्षाची शिक्षा झाल्यास त्याची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होऊ शकते. दोन हजार तेवीसमध्ये राहुल गांधी यांना दोन वर्षाची शिक्षा झाली आणि त्यांची लोकसभा सदस्यता अविलंब रद्द करण्यात आली. सुनील केदार यांच्या बाबतीतही तातडीने कारवाई झाली. मग कोकाटे यांना वेगळी वागणूक का?
महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अद्याप कोकाटे यांच्या अपात्रतेबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यांना विचारण्यात आला असता त्यांनी उत्तर दिलं की कागद मिळाल्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
न्यायालयाचे.
मात्र सुनील केदार यांचा निकाल बावीस डिसेंबरला लागला आणि चोवीस तासाच्या आत त्यांची आमदारकी रद्द झाली होती. हे दोन वेगळे मापदंड कशासाठी? सत्ताधारी आणि विरोधकांसाठी वेगळे न्याय निकष आहेत असं काही प्रकरणं हे दाखवून देतात. यातलं पहिलं प्रकरण म्हणजे राहुल गांधी प्रकरण. दोन हजार तेवीसमध्ये त्यांना दोन वर्षाची शिक्षा मिळताच तातडीने लोकसभेतून हकालण्यात आलं. तर दुसरं उदाहरण म्हणजे सुनील केदारांचं, पाच वर्षाची शिक्षा मिळताच दुसऱ्याच दिवशी आमदारकी गमावली. आता तिसरं उदाहरण आहे खुद्द Manikrao kokate प्रकरण. या प्रकरणात मात्र शिक्षा मिळूनही अजूनही मंत्रिपद कायम आहे. या घटनांमुळं काही गंभीर प्रश्न उपस्थित होतात. जर सत्ताधारी पक्षाचा कोणी दोषी ठरला तर तो न्यायालयात जाऊन स्टे मिळवतो, पण विरोधकांवर तात्काळ कारवाई होते. न्यायव्यवस्था सत्तेच्या प्रभावाखाली आहे का? महाराष्ट्र सरकारचा नैतिक अधिकार शिल्लक आहे का? याचबरोबर अजित पवार गटातील धनंजय मुंडे यांच्या आरोपाचं काय? एका सरपंचाच्या हत्येचा संबंध त्यांच्याशी जोडला जात आहे, तरीही ते आपल्या खुर्चीवर कायम आहेत. कोकाटे हे कृषी मंत्री असताना भ्रष्टाचारात दोषी ठरले आहेत. दुसरीकडे शेतकऱ्यांना कर्ज फेडू न शकल्यास त्यांना कठोर कारवाईला सामोरं जावं लागतं. मग हा दुपट्टी न्याय का? एकीकडे लोकशाही आणि राजकीय नीतिमत्ता याच्या मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या जातात, मात्र एका विशिष्ट गटासाठी वेगळे नियम आणि सत्ताधाऱ्यांसाठी मोकळे आकाश असं चित्र लोकशाहीसाठी धोकादायक आहे. आणि जे घडतंय हे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देताना दिसतंय. जर दोषी नेत्यांवर कारवाई होत नसेल तर भविष्यात इतर नेतेसुद्धा निर्भयपणे भ्रष्टाचार करतील. महाराष्ट्राचं राजकारण सध्या एक विचित्र आणि भ्रष्टाचार सिद्ध होऊनही काही नेत्यांवर कारवाई होत नाही, तर विरोधकांना तातडीने कठोर शिक्षा दिली जाते.
वळणावर आहे.
न्याय खरंच अंध आहे का, की सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसार तो डोळे उघडतो? सत्ताधाऱ्यांना विशेष वागणूक मिळणं हे महाराष्ट्राच्या लोकशाहीसाठी आणि संपूर्ण देशासाठी एक धोक्याची घंटा आहे. लोकांनी यावर गप्प बसावं की आवाज उठवावा हा तुमचा निर्णय आहे. याविषयी तुम्ही काय विचार करता कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथेच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. धन्यवाद.